अय मिस्त्री, इथं आणा, इथं आणा, इथं आणून जोडाजोडी करा चला.
अंडी बघा.
आता
2,50,000 का भाऊ देव?
ले लो साइकिल, ले लो, 2,50,000 रुपए.
ए दादा,
साइकिल अच्छी है बच्चे और उसका चक्का अच्छा है, सब अच्छा है.
ए अरे करायला की.
टायर पण ऐसा है, अच्छा है. टायर 2000 का है, टायर टायर 2000 का है टायर.
ते सांगायचं कोणा
फॉर्च्युनर आहे, फॉर्च्युनर.
ए
और इसकी रिम 4500 की है.
फॉर्च्युनर आहे का नाही?
पडले.
हा.
रेड वन
MG
की तिकडं बस की खुर्ची घे.
देखो ये अच्छे है
लावाय काय?
तेवढं फास्ट करायला.
देखो अच्छे रिम ऐसा फिरती है.
हा, त्याच्यावर फिरवून ठेवा, फिरवून. ए इधर की.
सोडा सोडा की दोघं
आईला.
ए नाही, तसं बसणार नाही, तसं बसणार नाही.
पिन मटका करा.
ए फिर नीट फिरव की नाही, एका मेकावर ठेवते तो वर. दोन्ही संघ फिरलं पाहिजे. अरे हातात धरून फिरव की.
तेव्हा चालतील लाटला लाटला त्या गावात. या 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 या.
त्याला आवरणा झाले.
माझं फिरतो, तू ठेवते. माझं फिरवतो, तू फिरतो. अरे माझं फिरवतो की.
हे आहे का, आहे का?
थांब थांब. तुझं फिरवलं कसं आहे? थांब, माझं फिरवतो, थांब. आता फिरवाल. आता फिरवलं का?
माणसानं माणसं बघायला लागल्यात गाडीवर. येणार जमाना झाले.
मी येऊ का धरायला?
डेंजर आहे घातली.
लय भारी.
501 रुपये देतो त्याच्यावर एका नाही एक दोन्ही संघ फिरलं पाहिजे.
चला आधी पैसा काढ.
501 रुपये. मित्रांनो, आम्ही चॅलेंज लावल्या, 501 रुपये देणार. सायकलचे चाक फिरवायचं भवऱ्यावाने आणि सायकलच्या चाकावर चाक फिरत्याला ठेवायचं. तर बघूया चला.
अरे माझं ते आईच्या गावात मला आवडतं.
हो का,
मी धरू का?
तुमच्या ज्यांना नाही जमना की मी फिरवून धावतो, मी बसवून धावतो त्याच्यावर.
मात्यात मात्यात
भोवरा कर त्याचा.
मातीत नाही फिरत गं. अरे
मातीत भोवरा कर. घे खाली, खाली घे. अरे इथं मातीत, मातीत कर भोवरा, म्हणजे खालचं दाबून बसतंय ते.
ए इथं घे इथं. फिरव
कर भोवरा मातीत. हा, दाबून बसतंय, कर भोवरा.
फिरव फिरव, गार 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 या तू ते जाऊ ठेव.
या ठेवा या भावा, या ठेवा या.
हा तसं बावरा करतोस वे.
भैया फिरता भैया काय हो
टायमिंग गेलो ठेवायचं असते.
ए फिर फिर त्याला ठेवायचं आहे काय तुझ्या कोणी फिरवलं होतास?
फिरत्याला म्हणजे का असं लाईन केलंय पप्पा
लागल की पोरासनी.
हायवेवर ठेवायला.
माती जाते रे गोल पुढे.
अरे खाली मातीत दाबून बसत नाही आणि ती वरच बसतंय त्याच्यावर. बसत मातीत ती.
तो काय ज्ञान गेलेला त्याच्यावर ठेवायचा आहे, तो कुठं इकडं फिरतोयस?
कशावर?
त्याच्यावर ठेवायचा आहे फिर त्याला. मित्रांनो का ही सायकल. ए मावशे कितीला सायकल काय लावल्या?
या 5 लाख 2000 आहे. या 5 लाख 2000, 5 लाख 2000 रुपये, 5 लाख 2000 रुपये.
हा याला चाक नाहीत की.
अहो बिनचाकाची लय भारी पळते. तुम्हाला काय सांगू आम्ही.
तुम्ही पळवून दावा चला.
चला पळून टाकू काय? ए ए तू इकडं उचल, मी इकडं उचलते.
तुमच्या बाण अशी सायकल पळवली होती का?
हो आम्ही लय वेळा पळवल्या तशी.
हे थांब ठेवूया आपण.
बैलगाडा शर्यत मध्ये पहिला नंबर पडला आमच्या सायकलीला.
अरे गाडी म्हणाय काय फायरिंग म्हणायचं गाडीचं.
लगा लगा माझ्या हायची पण नाही गाडी.
सर
ए रिया, बघ धर.
काय गाडीचं फायरिंग आहे.
लयच भारी. ए उचल रे तिथनं. चल चल बसू ना बस.
हे सर सर नाही नाही तुला पण नाही जमलं नाही.
हे पाहिजे ना, नट पाहिजे, नट पाहिजे.
नट पाहिजे रे.
नट नाही रे, हाय जॉब बसतंय.
ए नाही बस स्लिप होते.
डोक्यावर डोक्यावर घेऊ. ए फिरत्याला चाक डोक्यावर घ्या
होल पाडा काय लागा बोलशील.
बघू.
हे स्टँड पुढे रे.
पप्पा जमा एका चुकल करतो, माझ्या खाली ठेवतो, सात फिरवून त्याच्या ठेवतो.
या नट नट आहे ना.
हाय हाय
बस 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 बस.
ही वाट सांगते बरं.
लकाच्या.
नाही नाही नाही, तशी चालेल नाही.
बरं असून द्या, तसं तर करून बघा
कसं तर करू?
मित्रांनो. हो का, पोरानं डोक्यानं जुगाड कसं करायला लागले दोघा, चाकावर चाक.
हे यार पुढचं टुकणाव गाडी दाबा कधी येईल तोंडा विचार रापा दिवशी
ए
साईडला घे बाया.
ए ए पोरा, इकडे घे, इकडे
तिकडं टाक मैदानात. हे मैदान
रस्त्यावर नको, इकडे घे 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 घे, मातीत खाली घे.
घे, मातीत मातीत घे.
अरे या थांब, तसं नाही फिरवा येणार. थांबा हो, 2 मिनिट दिला निघालं. चल तू काय म्हणते, अशी नट बोल्ट आहे ना तू
ठेवणार का तिकडे?
बसूचा खालचं फिरूया, या खालचं फिरू.
बाया काय पाहिजे बघ. ए ते राहून ते काय पाहिजे बघ त्यांनाच नाही.
बसूचा बसूचा नाही
पडचे.
राहते वर तर
खालचं फिरू त्याला आज 2 मिनिट थांब. इकडे इथं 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 फिरव, इथं जोरात फिरव इथं. मी सांगतो किती रुपये देणार पप्पा?
हा धर 500 500.
50 रुपये.
हा 51 रुपये देतो, 51 रुपये.
51.
चेडी फाटल्या का काय?
ठेव की, फिरायचं पण झालं, ठेवायला लागलाय.
फिरव फिरव खालचं.
गोल गोल
फिरतंय दावा ठेवायचं नाही.
अरे
तुझा आता फिर करा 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 करा.
फिरवायला लागलाय.
हा, फिरव आता खाली.
चल चल खालचं फिरव.
अरे भैया थांब की जरा.
नाही अजून नीट बसलं नाही.
देवांना बसलं पाहिजे.
सेंटरला ए लागल बिगल.
खालचं फिरव तू खालचं.
मित्रांनो गंमत चालली हो का. बक्षीस लावलंय 51 रुपये देतो म्हणून सांगितलं. मागच्या ए सरकी तू कुठं आडवी त्या ते तर बक्षीस चाललंय इथं.
51 रुपये नुसतं काय 5 आणि 50 आणि 1 रुपये येतो.
डबल नट पाहिजे बारक्या. एक नट खाली त्याच्यावर एक पाहिजे, अजून एक नट. कसं कसं गा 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 गा.
बारक्या वरनच हाताने फिरव की आणि त्याच्यावर ठेव. फिरवाय पाहिजे होतं वरती फिरवून.
काय यार काय पाहिजे?
आणि खालचं ए दोन्ही संघ फिरलं पाहिजे.
ते काय पाहिजे?
दोन्ही संघ फिरल्यावर पैसा आहेत.
नट घाल राव.
हे लवकर लवकर सांग.
ती वरचं धर बारक्या मामा.
एक उलटा आणि एक सवास फिरतय रे.
बारक्या तू खालचं फिर.
हा, तू खालचं फिरवते, वरचं फिरवते. हा.
यो फिरलं.
ए ते पडतंय ते, ए पडतंय ते. वरचं फिरतंय की नाही, तसं फिरलं पाहिजे ते.
स्पीडनं पळा बारक्या मामा.
बारक्या, तू खालचं फिरवते, वरचं फिरवते.
स्पीडनं फिरव बारक्या मामा. स्पीडला स्पीड.
मित्रांनो बघा सर्कशीचा खेळ चाललाय. सायकलची चाकं काढून बघा झोकाड चाललाय, बघा कसं करायचं. फक्त 51 रुपयासाठी मित्रांनो, फक्त 51 रुपयासाठी बघा सायकलची चाकं काढून फिरवायचं चाललंय. सायकलच्या चाकावर चाक फिरलं पाहिजे. हो काही वरचं फिरलं तर खालचं फिरत नाही, खालचं फिरलं तर वरचं फिरत नाही. ए पाय बाय लागल.
स्पीडनं पळव.
ए ओटकी ती सायकल तिथं त्या डांबाला लाव. ते धर तिकडे, तिकडे माग माग उचल, तिकडं माग लावा तुम्ही सायकल लावा माग टेकवा माग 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 डांबाला. ए तिकडं कुठं चाललंय? इकडे इकडे. हा
दादा सायकल लय भारी पळते बिन चाकाची. राहू दे, घ्या तुम्ही 2000 रुपये.
ए बसून दे, बसून दे.
हा चालू आता भरतोय बा.
हा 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 उचल की.
ए भैया, लॉटरीचं कुठं आहे?
धर मी बघू फिरू धर.
हा डोक्यावर घे, डोक्यावर घे, डोक्यावर घे.
तुला धर म्हणलं की तो हेच कर.
झालं का? MD 50 रुपये भेटले, 50 रुपये कराय.
मित्रांनो काही नाही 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 नाही, खालचं चाक फिरलं पाहिजे, असं नाही, खालची फिरलं पाहिजे, खालची.
अरे नाही बघा.
ए नीट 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 जुगाड किक करायचं, नीट नीट. सर्कस चालू आहे हो इथं.
तांबे आता खाली.
असं नाही, असं नाही, ते खालचं चाक फिरलं पाहिजे, त्याच्यावर वरचं चाक फिरलं पाहिजे, तर तुम्हाला पैसा आहे, नाही तर असं. ए काय गोट्या
मामी म्हणल्या लॉटरी देऊ नका. फिरवतो आम्ही.
आहे की
मामी म्हणल्या लॉटरी नाही द्यायची.
पैसे लय जात.
मम्मी मग त्याला पैसे जाते तुमच्या शिरायला. याला काय या? नुसतं अंतराळ धरकी मध्ये.
ओ, करला 2 मिनिट मामा.
ए, घे चॅलेंज.
ए कुठले चॅलेंज खाली पडतंय ते. फिरत राहिलं पाहिजे, फिरत. हात मोड चला, असं काय करू नका खेळ.
फिरव जापून धर, जापून. वरत फिरव, फिरव. खालचं फिरव. अरे वरच्या मध्ये धर.
ए पुढं सर, पुढे इकडे कर, इकडे कर. ए इथं इथं घे, इथं घे, इथं घे, इथं मातीत घे, मातीत.
वेट कमी जास्त रे त्याचं वेट कमी पडतं.
वेटचं नाही हे जरा
वेट एक एक नंबर असं इकडे तिकडे होतं. झालं ए माग गाडी तर.
दिवाळी तर फटाकड्याची गरजच नाही.
त्याला भुईच्या कर लावायचं.
कोण दिसतंय बघू. चिमणी वाली उडून गेली, चिमणी माझी फिरायला लागली, चिमणी माझी फिरायला लागली.
धर. वरती.
मामा, मला तुमच्या सायकलीच्या चाकावर एक गाणं आठवलं.
तुझं बिरो, तुझं बिरो.
सायकल सायकल ए भैया, गाडी येते ते इकडं वा. अरे लागतंय अरे जा मग की काय.
फिरवा होता ना एका एक.
हा, चल.
आडव्यावर नाही होत.
या खालचं बघ.
ए इकडे इकडे इकडे, ए इकडे फोकस मार इकडे.
ठेव की.
अरे वरचं खालचं बघ.
राहू द्याला का?
लगा थर थर कापतंय थर थर.
एक तास झालं लागा, येणार जमाना झालाय.
आम्ही पोरी असतो ना का नाही खडकाला जायचं घेऊन.
आता इकडे.
मित्रांनो, हे काय पैसे काय पोरं काय जिंकू शकत नाही. हे 51 रुपये मीच खातो. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र दादा, जय बाळुमामा सर्व मित्रांना.
आणि आम्ही
आज आहे सोमवार. हर हर महादेव.
वरचं फिरतो.